मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुमचं नेहमी सायंटिफिक मार्गदर्शन देण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत राहतो. मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सेक्स सेक्स म्हणजे आनंद, आनंद म्हणजे सेक्स. सेक्स केल्याने, रेग्युलर सेक्स केल्याने काय काय बेनिफिट आपल्या बॉडीमध्ये होतात हे आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा जर सेक्स करत असाल तर खरोखर तुम्ही दोघेही आनंदित राहू शकता. आणि सेक्स ही जे क करण्याची प्रक्रिया असते ही जर दोघांच्या म्हणजे विचार विनिमयन जर केली तर त्याच्यामधून दोघांनाही आनंद मिळू शकतो. जर दोघांना एन्जॉय करायचं असेल, दोघांना आनंदित राहायचं असेल तर दोघांनी कंपल्सरी विचार विनिमय करून आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा सेक्स करणं अत्यंत गरजेचं असतं. बरीच जोडपे असे माझ्याकडे येतात की आता आता मुलं झाल्यानंतर आता सेक्स काय करायचा, पन्नाशी उलटल्यानंतर आता सेक्स कसे कशासाठी करायचा. तसं नसतं, कारण की सेक्स आपल्याला प्रसन्न ठेवतं. असं एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की नियमित जे लोक सेक्स करतात ते आपल्या जीवनामध्ये जास्त आनंदित राहतात, कारण की सेक्स हे अँटीसायकोटिक मेडिसिनसारखं आहे, ते एक मेडिटेशन आहे आणि मेडिटेशन केल्यामुळं कोणालाही शारीरिक आणि मानसिक संतुलन चांगलं ठेवण्यासाठी नक्कीच मदत होते. म्हणून जर तुम्ही जर खूपच कमी प्रमाणात सेक्स करत असाल तर या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला ॲडवाईस करेन की तुम्ही दोघांनी विचार विनिमय करून जर रेग्युलर सेक्स जर तुम्ही दोघांनी आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा केलं तर तुमचं सेक्च्युअल लाईफ आणि तुमचं बा बाकीचं जे लाईफ आहे ते चांगल्यात चांगलं आनंदित जाऊ शकतं. म्हणून मित्रांनो, मी एकच सांगतो की चांगल्यात चांगलं आयुष्य जगण्यासाठी, चांगलं रेग्युलर सेक्स करण्यासाठी तुम्हाला फिटनेसची खूप गरज असते आणि त्या फिटनेससाठी तुम्हाला रेग्युलर एक्झरसाईज, बॅलन्स डाईट आणि रेग्युलर योगा, प्राणायाम ह्या गोष्टी करणं पण अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही तुम दोघंही पार्टनर तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष न देता जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करत असाल तर कुठे कुठे तुम्ही कमी पडा पडणार आणि त्यामुळं जो तुमचा तुमच्या जीवनामध्ये आनंद मिळाला पाहिजे त्या आनंदापासून तुम्ही म हे राहा म्हणजे वंचित राहणार. म्हणून मित्रांनो, चांगलं सेक्स करण्यासाठी चांगली बॉडी मेंटेन ठेवा. धन्यवाद मित्रांनो.